नमस्कार. आपण आता फुलंब्री मतदारसंघाविषयी जर चर्चा करायला लागलो तर आता सगळ्यात मोठा प्रश्न इथं असा उपस्थित होतोय की इथले जे विद्यमान आमदार आहे किंवा ज्यांचं इथं वर्चस्व आहे असं आपण म्हणू शकतो, ते म्हणजे हरिभाऊ बागडे नाना. आता यांची राज्यपालपदी नियुक्ती झाल्यानंतर इथल्या राजकारणात वेगळे समीकरणं येऊ शकतात असं बोललं जात आहे. अर्थातच ते राज्यपाल झाले नसते तरीही त्यांच्या वयानुसार किंवा इतर गोष्टीचा जर आढावा घेतला तर इथून पुन्हा एकदा ते आमदार होतील किंवा पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी देण्यात येईल याची शक्यता कमी दिसत होती. अर्थात त्याच दृष्टिकोनातून त्यांचं राजकीय पुनर्वसनच्या हेतून त्यांना राज्यपाल पद दिलं असावं अशी शक्यता नाकारता येत नाहीये. पण ह्या सगळ्यांपाठीमागे एक प्रश्न मात्र आपल्यासमोर उभा राहतो, तो म्हणजे या सगळ्यांमध्ये त्यांच्यानंतर फुलंब्री मतदारसंघाचा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नेमका कोण वारसा सांभाळणार, राजकीय वारसा कोणाच्या हातात येणार आणि इथली समीकरणं बागडे नाना यांच्यासारखी कोण सांभाळू शकतं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्याच प्रश्नाच्या पार्श्वभूमीचा विचार केला तर निश्चितच विधानसभेच्या उमेदवारी संदर्भातही तशीच काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये एकूण गणित काय असणार आहे, स्थानिक राजकारणाचा प्रभाव काय असणार आहे, इथल्या राजकारणामध्ये कोण कोण अग्रेसर आहे आणि नेमका राजकीय वारसा कोण होईल या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता फुलंब्री मतदारसंघ जर आपण पाहिला तर आपल्याला सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की फुलंब्रीमध्ये आघाडीच्या वतीनं म्हणा किंवा काँग्रेसच्या वतीनं कल्याण काळे निवडणूक लढवत असतात. आता कल्याण काळे यांनी निवडणूक लोकसभेला लढवली आणि त्यांनी जिंकली हे रावसाहेब दानवे यांचा पराभव करून. आता रावसाहेब दानवे यांचा पराभव करून हे वाक्य आपण टॅग करून ठेवा, म्हणजे याच्यावर आपण नंतर बोलू. आता ह्या सगळ्या समीकरणात एक गोष्ट फिक्स झाली आहे की आघाडीच्या वतीनं कल्याण काळे हे उमेदवार नसणार आहेत फुलंब्री विधानसभा निवडणुकीत. आता त्या दृष्टिकोनातून महायुतीला म्हणजेच भारतीय जनता पक्षाला उमेदवार पकडावा लागणार आहे किंवा तयार करावा लागणार आहे किंवा उमेदवारी त्या पद्धतीनं जाहीर करावी लागणार आहे. पण या सगळ्या समीकरणात बागडे नाना अत्यंत महत्त्वाचे फॅक्टर ठरणार आहे, कारण बागडे नाना ज्यांच्या डोक्यावर हात ठेवेल तेच इथले उमेदवार असेल असंही बोललं जात आहे. आणि ह्या सगळ्यांमध्ये काही नावं पुढे येतात, त्यामध्ये सगळ्यात जर पहिलं नाव पुढे येत असेल तर ते म्हणजे अनुराधाताई चव्हाण. त्यानंतर अवतडे आहेत, सिरसाट आहेत, पठाडे आहेत, हे सगळे नावं जे आहेत यामध्ये आणखी ही यादी आपण नगरपंचायतचा विचार केला किंवा गेल्या काही निवडणुकींचा विचार केला तर अनेक नावं आपल्याला पुढे येताना दिसतात. पण या सगळ्या शक्यतांमध्ये सगळ्यात जास्त शक्यता ही कोणावर येऊ शकते किंवा भारतीय जनता पक्ष कोणावर डाव टाकू शकतो याचा जर विचार केला तर निश्चितच अनुराधाताई चव्हाण हे नाव पुढे येतं. आता अनुराधाताईंचं नाव पुढे काय येतं, यांची जी काही कारणं आहेत ते जर आपण पाहिली तर अनुराधाताई मुळातच त्या जिथून येतात ते एक जे किनगाव नावाचं गाव आहे ते आदर्श म्हणून ओळखलं जातं. आता जो आदर्श नावाचा फॅक्टर आहे तो आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केंद्रस्थानी कदाचित बनू शकतो, कारण जर त्यांचं गाव ते आदर्श किनगाव करू शकतात तर निश्चितच तालुकाही आदर्श करू शकतात. अशा प्रकारचा एक प्रचार मोहीम राबवली जाऊ शकते आणि निश्चितच लोकांनाही हे पटू शकतं किंवा लोकांवर यांचा प्रभाव पडू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलं असेल किंवा त्याच्या अगोदरही संसदेत जे काही ठराव झाले त्या ठरावात आपल्याला पाहायला मिळतं की महिलांसंदर्भात भारतीय जनता पक्षाने एक निर्णय घेतला आहे आणि जास्तीत जास्त महिलांना राजकीय क्षेत्रात आणण्याकडे त्यांचा कल आहे. लोकसभेलाही उमेदवारी देताना त्याचं आपण पाहिलं म्हणजे काही मतदारसंघ असे होते की तिथले विद्यमान खासदारांचा तिकीट कापून महिलांना उमेदवारी देण्यात आली. म्हणजे ते जर सूत्र आपण पाहिलं किंवा त्या सूत्रानुसार जर विचार केला तर महिला पहिलं प्राधान्य असेल आणि आजच्या स्थितीत फुलंब्रीमध्ये जर पाहिलं तर अनुराधाताई ह्या सगळ्याच दृष्टिकोनातून प्रबळ समजले जातात आणि त्यांचा जो एक फॅन फॉलोइंग आहे, त्यांचा जो एक स्वतःचा मतदार आहे तो मोठा प्रभावी आहे. मुळात वेगवेगळे आंदोलनं असतील, वेगवेगळ्या गोष्टी असेल किंवा गोसंवर्धनाच्या बाबतीत त्यांनी घेतलेली भूमिका असेल, लव जिहादच्या बाबतीत घेतलेली भूमिका असेल, या सगळ्यांमुळे कुठे ना कुठे त्यांच्याबद्दलचा एक सकारात्मक दृष्टिकोन आतापर्यंत त्यांनी तयार केला आहे. सोबतच सगळ्या समाज घटकांवर वेगवेगळ्या पद्धतीतून त्यांनी टाकलेला प्रभाव हा महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतो. आता राहिला प्रश्न अवताडे किंवा सिरसाट, तर आपण एक विचार केला तर अवताडे शहरात जास्त प्रभावी पाहायला मिळालेलं आहे. त्यांची कामगिरी छत्रपती संभाजीनगरात जास्त आहे. खेडेगावात, ग्रामीण भागात त्यांचा जो एक वर्चस्व आहे, एक पकड आहे, त्याच्यामध्ये ते कमी पडू शकतात असे बोललं जात आहे. तर दुसरीकडं अनुराधाताई चव्हाण यांचं वर्चस्व खेडेगावात जास्त आहे आणि मुळात फुलंब्री विधानसभा मतदारसंघ हा खेड्यांचा समूह आहे आणि खेड्यांचा प्रभाव इथं जास्त आहे. त्यामुळे अनुराधाताई चव्हाण यांच्याबद्दल सकारात्मक विचार होऊ शकतो असं बोललं जात आहे. यामध्ये जर आपण त्यांचे सोशल मीडिया जरी चेक केली किंवा इतर बागडे नाना यांच्याही सोशल मीडिया चेक केली तर सगळ्यात जास्त बागडे नाना यांचं जर संबंध चांगले कोणासोबत असतील तर ते अनुराधाताई चव्हाण यांच्यासोबत पाहायला मिळतात अशी चर्चा आहे. पण आता एकूण समीकरणात कोणता ट्विस्ट येतो हे आपण नक्की सांगू शकत नाही. पण तुम्हाला काय वाटतं की भारतीय जनता पक्ष या मतदारसंघातून बागडे नानानंतर कोणाच्या हातात जबाबदारी देईल, कोणाला उमेदवारी भेटेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.